नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar Infinity Spardha Pariksha Academyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर एक महत्त्वाची न्यूज आहे महिला भगिनींसाठी. अंगणवाडी भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर 100 दिवसात संपूर्ण भरती प्रक्रिया राबवण्याचे उद्दिष्ट आणि तसा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. तर अंगणवाडी भरतीची लवकरच नवीन जाहिरात येणार आहे आणि काहींना प्रमोशन थ्रू त्यांना नवीन जागा देखील मिळणार आहे. तरी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया काय बातमी आहे. बघा, 100 दिवसात अंगणवाडिकामधील सर्व पदं भरणार. तर ही न्यूज सगळीकडे जे आहे तर ते चालू आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीचे आदेश जे आहे तर ते दिलेले आहे. तर महिला वर्गांसाठी खूप चांगली अशी ही बातमी आहे. बघा, मागील काही महिन्यांपासून अंगणवाडी भरतीची वाट पाहणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण महिला बाल विकास विभागाकडून अंगणवाडी पर्यवेक्षक 1, मुख्य सेविका 2 आणि मदतनीस सारख्या रिक्त पदभरतीचे आदेश जे आहेत तर ते देण्यात आलेले. 3 पदांसाठीचे आदेश आता देण्यात आलेले. 1 अंगणवाडी पर्यवेक्षका, मुख्य सेविका आणि मदतनीस. त्यासाठी 100 दिवसांचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले, म्हणजे 100 दिवस इथं दिले जातील. या 100 दिवसात लगेच ऍड येईल, लगेच या संपूर्ण भरती प्रक्रिया त्यांना जी आहे तर ती पार पाडायची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसांचे उद्दिष्ट ठरवून दिले आहे. त्यानुसार महिला व बाल विकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा जो आहे तर तो निर्णय घेतलेला आहे आणि हा एक महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे महिला आणि बाल विकास विभागाकडून आलेला आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल, त्यासाठी किमान 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं. लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी काय पाहिजे, 12वी उत्तीर्ण पाहिजे. आणि एक महत्वाची न्यूज काय, ही सगळ्यात महत्वाची न्यूज आहे, याला MP करा. ऑगस्ट 2022 पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस किमान 10वी उत्तीर्ण आहेत, लक्षात घ्या, नॉर्मली काय लागतं, मदतनीस आणि मुख्य सेविकाला 12वी पास लागतं, परंतु जे ऑगस्ट 2022 पूर्वी जॉईन झालेले ज्या महिला मदतनीस म्हणून आणि ज्यांच्याकडे किमान 10वी आहे, किमान 10वी आहे, त्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार, म्हणजे जे लागलेले आहेत, म्हणजे कधी जॉईन झालेले आहेत तर त्यांची सर्व्हिस किती झालेली आहे, तर त्या ज्येष्ठतेनुसार थेट अंगणवाडिका सेविकापदी त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. थेट त्यांचं प्रमोशन होणार आहे सेवा ज्येष्ठतेनुसार, म्हणजे त्यांनी सर्व्हिसचा किती कालावधी दिलेला आहे, किती वेळ त्यांनी सर्व्हिस केलेली आहे, या सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना डायरेक्टली प्रमोशन जे आहे तर ते देण्यात येणार आहे. आलं लक्षात? पण हे कोणालासाठी, ज्यांची ऑगस्ट, लक्षात घ्या, ऑगस्ट 2022 पूर्वी जॉईनिंग आहे त्यांची आणि किमान 10वी तरी पास पाहिजे. 10वी पेक्षा कमी असेल तर त्यांना प्रमोशन जे आहे तर ते मिळणार नाही.
त्यानंतर जे काही पद रिक्त राहतील त्या सेविका आणि मदतनीस पदांसाठी जाहिरातींद्वारे भरती करण्यात येईल. आलं लक्षात? त्याच्यासाठी जेवढे काही पद रिक्त राहिले, म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिले 100 पद रिक्त होते, त्याच्यापैकी प्रमोशनने 20 पदं भरली गेली, आता उरली 80 पदं, तर या 80 पदांसाठी जे आहे तर ते नवीन जाहिरात येणार आहे. मग याच्यासाठी पात्रता आपल्याला माहिती आहे की 12वी पास असणारी महिला याच्यासाठी अप्लाय करू शकते, पण याच्यासाठी स्थानिक उमेदवार असणं गरजेचे. फॉर एक्झाम्पल त्या ज्या ग्रामीण भागात अप्लाय करतायत तर त्या ग्रामपंचायतीच्या स्थानिक उमेदवार पाहिजे. फॉर एक्झाम्पल त्या XYZ या ग्रामपंचायतीमध्ये अप्लाय करत आहेत तर त्या XYZ या ग्रामपंचायतीच्या स्थानिक रहिवासी पाहिजे, स्थानिक उमेदवार पाहिजे. तसेच महानगरपालिका व नगरपालिका क्षेत्रात स्थानिक उमेदवार अर्ज करू शकतात. हा एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो झालेला आहे. हा एक महत्वपूर्ण बदल जो आहे तर तो इथं झालेला आहे. लक्षात घ्या, आधी काय अट होती महानगरपालिकासाठी की त्या वार्डातल्या असाव्या, त्या वार्डातल्या असाव्या. आता वार्डाची अटच रद्द करून देण्यात आलेली आहे, म्हणजे कोणत्याही वार्डाची महिला तिथं अप्लाय करू शकते. याच्या माध्यमातून जबरदस्त स्पर्धा निर्माण होईल, परंतु संधी देखील प्रत्येकाला इथं भेटू शकते. ही एक महत्वाची अट त्यांनी टाकून दिलेली आहे. पूर्वी फक्त संबंधित वार्डामधील उमेदवारांनाच अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून निवडले जात होते, मात्र आता महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रात निवड केली जाणार असल्याने मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागत नाही, तर त्याच्यासाठी विशेष अशी प्रक्रिया असते. तर ती प्रक्रिया प्रसिद्ध झाल्यावर तुम्हाला याच चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही हे जे चॅनल आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.